वकिलावर हल्ला करणाऱ्या वाळू माफियाचा, वकिलावर हल्ला करणाऱ्या वाळू माफियाचा.
पंढरपूर जिल्हा सत्र न्यायालयाच्या वकिलावर वाळू माफियांच्या गुंडांनी जीव घेण्याचा भ्याड प्रयत्न केला. या हल्ल्याच्या निषेधार्थ व वकील संरक्षण कायदा तातडीने लागू करावा या मागणीसाठी वकिलांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन तीव्र निषेध नोंदविण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते शरददादा कोळी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. हल्लेखोरांवर कठोर कारवाई करावी, वकिलांच्या सुरक्षिततेसाठी ठोस पावले उचलावीत व वकील संरक्षण कायदा त्वरित लागू करावा अशा ठाम मागण्या यावेळी करण्यात आल्या. जिल्हाप्रमुख संतोष पाटील, युवासेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले, उपजिल्हा प्रमुख रविकांत अण्णा कांबळे, उपजिल्हा प्रमुख खंडू सलगर, युवासेना उपजिल्हा प्रमुख शिवा माळी, उपशहर प्रमुख संतोष घाटगे तसेच इतर शिवसैनिक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आंदोलनाद्वारे वकिलांवर होणाऱ्या वाढत्या हल्ल्यांना सरकारने गांभीर्याने घेण्याची मागणी शिवसेनेने केली असून या प्रकरणात दोषींवर तात्काळ कठोर कारवाई न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.